नमस्कार शेतकरी मित्रो, आपल्याला सौर कृषी पंप हवा आहे का? तर महाराष्ट्र शासनाची magel tyala sour krushi pump yojana दोन हजार पंचवीस मध्ये स्वतः घर बसल्या ऑनलाईन अर्ज कसा करायचा, ऑनलाईन अर्ज नवीन पद्धतीने कसा भरायचा, त्याचबरोबर लगेचच आपल्याला दहा टक्के स्वतःचा हिस्सा असतो तो पेमेंट कसं करावं, त्यानंतर वेंडर म्हणजेच पुरवठादार कसा सिलेक्ट करायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, म्हणजे आपल्याला सौर कृषी पंप हवा असेल तर फक्त शंभर रुपयामधले फक्त दहा रुपये म्हणजे दहा टक्क्यामध्ये आपल्याला सौर कृषी पंप घर बसल्या अर्ज करून मिळणार आहे. चला तर आजच्या व्हिडिओला सुरू करूया. magel tyala sour krushi pump online अर्ज करण्यासाठी डिस्क्रिप्शन मध्ये आपल्याला लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून या पेजवरती येऊन जाल. यावरती आल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला इथून लँग्वेज सिलेक्ट करायची आहे, इंग्लिश आहे ती आपण मराठी करायची आहे. यानंतर पहा आपल्याला यामध्ये योजनेची माहिती संपूर्ण मिळून जाईल, निकष तसेच वैशिष्ट्य, त्याचबरोबर शासन निर्णय. आता आपल्याला अर्ज करायचा आहे. अर्ज करण्यासाठी लाभार्थी सुविधा इथून अर्ज करा हा पर्याय आहे, या पर्यायावरती क्लिक करा. यानंतर पहा यामधील पहिला जो ऑप्शन आहे तो पाहू शकता, पैसे भरून प्रलंबित कृषी पंप वीज जोडणी ग्राहक तपशील. जर तुम्ही पैसे भरून वीज जोडणी ग्राहक तपशील असाल प्रलंबित तर इथे टिकमार्क करून तुम्हाला ग्राहक क्रमांक वगैरे नमूद करायचा आहे. जर तुम्ही नव्यानेच नोंदणी करत असाल तर हा ऑप्शन सोडून द्या. यानंतर पहा आपल्याला अर्जदाराची वैयक्तिक आणि जमिनीचा तपशील लिहायचा आहे. अर्जदाराचा आधार क्रमांक इथे नमूद करा. योजनेचं नाव ऑटोमॅटिकली आलेलं आहे, magel tyala सौर ऊर्जा पंप. त्यानंतर आपला जिल्हा इथून सिलेक्ट करायचा आहे, त्यानंतर आपला इथून तालुका, त्यानंतर तुमचं विलेज नेम जिथं तुमची शेती आहे तिथं. आणि पहा डार्क वॉटर शेड परिसरात जमीन आहे, त्यामुळे कृपया जी एस डी ए प्रमाणपत्र अपलोड करा, म्हणजे पाणी उपसाचं प्रमाणपत्र अपलोड करावं लागणार आहे. त्यामुळे पहा इथं तुम्हाला गाव सिलेक्ट केल्यानंतर तुमचा गट क्रमांक इथे नमूद करायचा आहे. गट क्रमांक नमूद केल्यानंतर पहा तुम्हाला उपगट क्रमांक इथून सिलेक्ट करायचा आहे. यानंतर शेतीचा प्रकार इथून सिलेक्ट करायचा आहे, सेल्फ आहे की शेअर्ड आहे, म्हणजे स्वतःची आहे की तुमचे सहभागीदार आहे, तर तुम्ही शेअर्ड असेल तर शेअर्ड सिलेक्ट करा. जमीन मालकाचे नाव इथून तुम्हाला जमीन मालकाचे नाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे. यानंतर पहा जमीन एकूण क्षेत्रफळ ऑटोमॅटिकली इथे येऊन जाईल. त्यानंतर अर्जदाराचे नाव आधार कार्ड प्रमाणे नमूद करा. इथे फर्स्ट नेम, इथे पतीचे किंवा वडिलांचे नाव, अर्जदाराचे आडनाव. त्यानंतर इथून लिंग मेल फिमेल अदर सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर जात वर्गवारी इथून तुमची S C S T O B C general जी काही कास्ट आहे ती नमूद करा. मोबाईल क्रमांक इथे नमूद करा. तुमचा ईमेल I D इथे नमूद करायचा आहे.
त्यानंतर पहा अर्जदाराचा रहिवासी पत्ता व ठिकाण लिहायचं आहे, घर क्रमांक, त्याचबरोबर जिल्हा, तालुका, गावचे नाव, पिनकोड, भ्रमणध्वनी क्रमांक म्हणजे मोबाईल क्रमांक आणि पॅन कार्ड क्रमांक असल्यास इथे नमूद करायचा आहे. यानंतर पुढील ऑप्शन आहे जलस्रोत आणि सिंचन माहिती. इथून जलस्रोताचा प्रकार इथून सिलेक्ट करायचा आहे. विहीर आहे, बोरवेल आहे की फॉर्म बॉन्ड आहे ते तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. यानंतर पहा सिंचन प्रकार मायक्रो आहे, ओपन आहे की पाईपद्वारे आहे, लहान सिंचन आहे की पाईपद्वारे आहे की ओपन आहे. पाण्याची गुणवत्ता निवडा. इथून तुम्हाला हार्ड पाणी आहे की सॉफ्ट पाणी आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. जलस्रोत खोली फुटामध्ये, आता तुमची जी विहीर आहे ती किती फुटामध्ये आहे आणि पाण्याचा स्रोत किती फुटापर्यंत आहे ते तुम्हाला इथे नमूद करायचं आहे. यानंतर पहा पावसाळी हंगामात जलस्रोत खोली फुटामध्ये आणि उन्हाळी हंगामात जलस्रोत खोली फुटामध्ये इथे नमूद करायचं आहे. नाही नमूद केला तरी चालून जातं. त्यानंतर पहा विद्यमान शेत तलाव आहे का, असल्यास यस, नसल्यास नो. त्यानंतर कूपनलिका रुंदी जी काही आहे ती नमूद करायची आहे असल्यास. त्यानंतर पहा कृषी तपशील. आता पहा पिकाचा प्रकार, मागील वर्षी तुम्ही खरीप हंगामात की रब्बी हंगामात पीक घेतलेला होता ते नमूद करा. पिकाची संख्या मागील वर्षात तुम्ही किती पिकं घेतला होता ह्या जमिनीमध्ये ती नमूद करायची आहे. त्यानंतर पहा पिकाचा प्रकार शेवटचा ते शेवटचा वर्ष, इथे पहा कोणतं खरीप घेतला होता की रब्बी आणि किती पिकं घेतलेला होता ती इथे नमूद करा. त्यानंतर पहा विद्यमान पंप तपशील, म्हणजेच आता तुम्ही सध्या पंप वापरत आहात का, वापरत असाल तर यस, आणि कोणता पंप डी सी ए सी तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर पहा इथून तुम्हाला जमिनीवरील की पाण्याखालील, जमिनीवरील की पाण्याखालील तुम्ही पंप वापरत होता तो सिलेक्ट करावा लागेल. त्यानंतर एच पी किती एच पी पर्यंत तुम्ही वापरत होता. त्यानंतर विद्यमान पंपाचा ऊर्जा स्रोत डिझेल होता, ऊर्जा कार्यक्षम पंप म्हणजे कार्यक्षम चालू आहे की नाही तो लिहायचा आहे आणि लिटरमध्ये वार्षिक डिझेलची आवश्यकता किती होती ते तुम्हाला इथे नमूद करायचं आहे. त्यानंतर पहा आवश्यक पंप तपशील, आवश्यक पंप प्रकारमधून इथून डीसी सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आवश्यक पंप उपप्रकारमध्ये तुम्हाला पाण्याखालील पाहिजे असेल तर पहिला ऑप्शन आणि पाण्यावरील म्हणजे पृष्ठभागावरील पाहिजे असेल तर दुसरा ऑप्शन सिलेक्ट करा. त्यानंतर पहा आवश्यक पंप श्रेणीमधून आपल्याला वॉटर सिलेक्ट करायचं आहे. एच पी मध्ये आवश्यकता इथे येऊन जाईल तुमच्या शेतीच्या एकरमध्ये, आता तीन एच पी येऊन जाईल ऑटोमॅटिकली. त्यानंतर पहा आवश्यक पाणी उपसा लिटरमध्ये तुम्ही इथे नमूद करू शकता, अन्यथा सोडून द्या. त्यानंतर बँक खाते तपशील, बँक खाते क्रमांक नमूद करा, बँक खातेदाराचे नाव, I F S C code, I F S C code, बँकेचे नाव M I C R code, त्याचबरोबर शाखेचे नाव आणि शाखेचे तसेच शहराचे नाव इथे नमूद करा. यानंतर पुढील ऑप्शन घोषणापत्र आहे, जे की तुम्हाला ॲक्सेप्ट करायचं आहे. इथे तुम्ही वाचून घेऊ शकता. वरील माहिती मला समजली आहे आणि खरी आहे. मी भरलेला फॉर्म तपासलेला आहे, सर्व माहिती बरोबर आहे. मी सहमत आहे की एकदाच अर्ज सबमिट केल्यानंतर बदलता येणार नाही. कोणतीही माहिती चुकीची आढळल्यास सौर कृषी पंप काढून टाकू शकता, असे तुम्हाला ही डिक्लेरेशन ॲक्सेप्ट करायचे आहे. यानंतर पहा, आवश्यक कागदपत्र अपलोड करायचे आहेत. यामधील पहिलंच कागदपत्र आहे. त्यापूर्वी पहा, पीडीएफ फाईल अपलोड करा. कमाल पाचशे के बी पर्यंत तुमची मर्यादा असणार आहे. जी काही डॉक्युमेंट असतील ती पीडीएफ मध्ये अपलोड करायची आहे. त्यामध्ये पहिला आहे सात बारा उतारा. त्यामध्ये तुमची विहीर किंवा कूपनलिका किंवा तुमची बोरवेल नोंद असलेली सात बाऱ्याचा उतारा असणं आवश्यक आहे. एकापेक्षा जास्त नावे असल्यास भोगवटादाराचे नाहरकत प्रमाणपत्र दोनशे रुपयाच्या मुद्रांकावर सादर करावं. यामध्ये पहा, जर तुमचे भोगवटादार अनेक असतील तर दोनशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवरती आपण सहमती जोडायचा आहे. याचा नमुना डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, तिथे तुम्हाला भेटून जाईल. यानंतर आधार कार्ड प्रत, यानंतर पहा रद्द केलेला चेक किंवा बँक पासबुक आणि पासपोर्ट आकाराचा छायांकित फोटो. त्याचबरोबर पहा, इतर कागदपत्र लागू असल्यास पाणी प्रभावित क्षेत्र असल्यास संबंधित खात्याचा नाहरकत दाखला, शेत जमीन विहीर पाण्याचा पंप सामायिक असल्यास इतर भागीदारांचे ना हरकत प्रतिज्ञापत्र जे की दोनशे रुपयाच्या स्टॅम्पवरती आहेत ते, आणि अनुसूचित जाती जमातीचे जर तुम्ही लाभार्थी असाल तर ते कास्ट सर्टिफिकेट इथून अपलोड करायचं आहे. आता कशा पद्धतीने अपलोड करायचं आहे पहा, ते चूज फाईल करा. जिथं फाईल ठेवलेला आहात तिथून तुम्हाला सात बारा जे काही स्टॅम्प आहे ते अपलोड करायचं आहे आणि ते अपलोड या पर्यायावरती क्लिक करा. आता तुमचं जर फाईल जेपीजी मध्ये असेल तर पीडीएफ मध्ये कन्वर्ट करून अपलोड करावे लागेल. तर पीडीएफ फाईलच इथे अपलोड करता मर्यादित आहे. त्यामुळे जर जेपीजी फाईल असेल तर J P G to P D F हा ऑप्शन सिलेक्ट करून तुमचे जिथे फाईल आहे तिथून जेपीजी फाईल सिलेक्ट करायची आहे, तीच फाईल तुम्हाला अपलोड करायची आहे. तर सर्व फाईल अटॅच केल्यानंतर इथे अपलोड बटनवरती क्लिक करायचं आहे. आता फाईल अपलोड करतेवेळी अपलोड बटनवरती क्लिक करा. इथे शंभर टक्के अपलोड झालेलं दिसून येत आहे. प्रत्येक ह्याच्यावरती तुम्हाला अपलोड करायचं आहे. पहा, अपलोड बटनवरती क्लिक करा. Your file has been uploaded. सर्व फाईल अपलोड केल्यानंतर आपल्याला अर्ज सादर करा हा ऑप्शन शेवटी दिसून येतोय, तिथे आपल्याला टिक मार्क करायचे आहे. यानंतर पहा, पृष्ठ रिफ्रेश करू नका किंवा कीबोर्डचे एफ आय बटन दाबू नका अशा पद्धतीचा मेसेज शो होतोय. यामुळे आपल्याला ओके या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि आपण खरोखर अशी नोंद करू इच्छिता का, तर ओके यावरती क्लिक करा. पहा, पुन्हा एकदा वॉर्निंग देते की तुम्ही रिफ्रेश वगैरे करू नका. ओके करा. तुमचा फॉर्म इथे सबमिट झालेला आहे सक्सेसफुली. लाभार्थी क्रमांक आलेला आहे, याचा स्क्रीनशॉट मारून ठेवायचा आहे.
तुमचा आधार क्रमांक, तुमचं नाव वगैरे संपूर्ण माहिती इथे तुम्हाला दिसत आहे. यानंतरचा पुढील ऑप्शन आहे रक्कम भरणा करा, या पर्यायावरती क्लिक करा. तुम्हाला इथे रक्कम भरणा कराचा ऑप्शन देण्यात आलेला आहे. तुम्ही इथून पैसे भरणा करायचा आहे. पैसे जे काही आहेत ते तुम्हाला इथे दिसत आहेत. थ्री एच पी साठी इथे जवळजवळ बावीस हजार नऊशे एकाहत्तर रुपये भरावे लागतील. इथे तुम्हाला रक्कम देण्यात आलेली आहे. तुम्हाला इथे टिकमार्क करायची आणि भरणा करा या पर्यायावरती क्लिक करून तुम्हाला हा फॉर्म पेमेंट करून सक्सेसफुली करायचा आहे. ऑनलाईन भरण्याच्या अटी शर्ती वाप-, वाचा. देयकाची रक्कम भरणा ऑनलाईन करण्यासाठी टिकमार्क करा आणि भरणा करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पहा आपल्याला महावितरणच्या पोर्टलवरती रिडायरेक्ट होईल आणि इथून आपल्याला internet banking, credit card, debit card, U P I through तुम्ही पेमेंट करू शकता. इथे पाहू शकता पेमेंट सक्सेसफुली झालेला आहे. देयकाची रक्कम ऑनलाईन भरणा यशस्वी असे तुम्हाला प्रिंट येते. हे प्रिंट करायचे आहे आणि आपल्याकडे सेव्ह करून ठेवायचे आहे. यानंतर पहा मुख्य पृष्ठावर जा या पर्यायावरती क्लिक करा. इथून आता आपल्याला मुख्य पृष्ठावरती आलेला आहात. अर्जाची स्थिती या पर्यायावरती क्लिक करायचे आहे आणि अर्जाची स्थिती यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर जो तुमचा नंबर होता लाभार्थी क्रमांक तो इथे एंटर करायचा आहे आणि शोधा या पर्यायावरती क्लिक करा. यानंतर पहा लाभार्थी क्रमांक शोधल्यानंतर तुमचा लाभार्थी क्रमांक, जिल्हा, लाभार्थ्याचे नाव, आधार क्रमांक, अर्ज स्थिती, अर्जदाराची अर्जाची सद्यस्थिती ए वन अर्ज भरणा सहित सादर झाला असे तुम्हाला दिसून येते. तुमची अर्जदाराची स्थिती दिसून येईल. पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती एक एस एम एस येऊन जाईल की तुम्हाला पुरवठादार निवडा असा मेसेज येऊन जाईल. त्यावेळेला तुम्हाला महाडिस्कॉमच्या ॲपवरती जाऊन तुम्हाला पुरवठादार निवडायचा आहे. तो कशा पद्धतीने निवडायचा तो व्हिडिओ लवकरच बनवण्यात येईल किंवा जर बनवलेला असेल तर तो डिस्क्रिप तो डिस्क्रिप्शनमध्ये किंवा हा व्हिडिओ संपताच इथे तुम्हाला प्ले करण्यात येईल, तो जाऊन तुम्ही पाहू शकता. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्याला पुरवठादार कसा सिलेक्ट करायचा, त्याचबरोबर पुरवठादार सिलेक्ट केल्यानंतर नेक्स्ट स्टेप सेल्फ सर्वे येतो का, ते कशा पद्धतीने करायचं हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये असणार आहे. त्यामुळे शेतकरी आहात, सौर कृषी पंप योजनेचा लाभ घेणार असाल, आत्ताच सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. धन्यवाद.